नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज नऊ मे सकाळचे साधारणतः साडेदहा वाजले, थोडा उशीर झाला आहे, पण आज आपण पाहूयात की उद्या सकाळच्या साडेआठपर्यंत राज्यात कुठे पावसाची शक्यता राहील. तर राज्यात अजूनही अरबी समुद्रातून बाष्पाचा पुरवठा चालू आहे. आज ढगांची दिशा जवळपास दक्षिणेकडून उत्तर किंवा उत्तर थोडासा पूर्वेकडे असा प्रकार राहील आणि त्यामुळे मध्य महाराष्ट्र, कोकणाच्या काही भागांमध्ये, विदर्भाच्या काही भागांमध्ये पावसासाठी वातावरण अनुकूल राहील. सकाळ सकाळी पाहिलं तर पुणे, सातारा, अहिल्यानगर, नाशिक, धुळे, नंदुरबार काही अंशी ढगाळ वातावरण आहे. कोकणातही काही प्रमाणात हलकंसं ढगाळ वातावरण पाहायला मिळतंय. आणि येत्या चोवीस तासातील जर आपण विचार करायला गेलो तर येत्या चोवीस तासामध्ये खास करून पुणे, नाशिक, अहिल्यानगर, सातारचे काही पश्चिमेकडील किंवा मध्यापासून पश्चिमेकडील भाग असतील या ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाची शक्यता अधिक आहे. हलकी गारपिटीची शक्यता सुद्धा नाकारता येत नाही. तरीच पालघर, मुंबई, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूरचा भाग, नंदुरबार, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगरच्या काही भागांमध्ये हलक्या पावसाच्या सरी राहतील. तसेच स्थानिक वातावरण तयार झालं तर मध्य महाराष्ट्राला लागून असलेला मराठवाड्याचा भाग असेल याही ठिकाणी थोडासा पाऊस होऊ शकतो, जास्त शक्यता नाही. चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया या ठिकाणी सुद्धा मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आहे. बाकी इतर ठिकाणी विशेष पावसाची शक्यता नसली तरी सुद्धा स्थानिक ढगांवरती लक्ष ठेवा, एखाद्या ठिकाणी थोडाफार पाऊस होऊ शकतो. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.